नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 24 जून रोजी नैऋत्य मोसमी पावसाची उत्तरी सीमा कायम असून पुढील 3 ते 4 दिवसात उत्तरी अरबी समुद्र, गुजरात व मध्य प्रदेशाच्या आणखी काही भागात, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड व बिहारच्या उर्वरित भागात तसेच उत्तर प्रदेश व उत्तराखंडच्या काही भागात वाटचाल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. आज दिनांक 24 जून रोजी कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात बऱ्याच ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज बुलढाणा, अकोला, अमरावती, सिंधुदुर्ग व गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच पूर्व विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात, उत्तर महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्र, कोकणातील बहुतांश जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 25 जून रोजी पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी व रायगड या जिल्ह्यातील घाट विभागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात व नंदुरबार, धुळे, नाशिक या जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्याने तसेच पालघर, ठाणे व मुंबई येथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 26 जून रोजी रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग तसेच दिनांक 27 व 28 जून रोजी रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 26 जून रोजी विदर्भात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तसेच मुंबई, ठाणे, रायगड, पुणे व कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 27 जून रोजी पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता तर अमरावती, वाशिम व यवतमाळ या जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक 28 जून रोजी पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यात मुसळधार पाऊस तर वाशिम, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व बुलढाणा या जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे तसेच अकोला, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात विजांचा कडकडाट, मेघगर्जना व ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहून पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे वरील सर्व जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व परिसरात आज व उद्या आकाश सामान्यतः ढगाळ राहून विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी अवश्य भेट द्या. धन्यवाद.